नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी आहे करटुल्याची. हे करटूले आपल्याला पावसाळ्यामध्येच मिळतात बघा. तर एकदा तरी ही भाजी बनवून खायला पाहिजे. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. तर इथे मी हे मार्केटमधून पाव किलो असे करटूले आणले आहेत. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत, कारण ह्याला माती वगैरे लागलेली असते. तर आपण हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर मिठाच्या पाण्यामध्ये पाच मिनटं ठेवायचे आहे, म्हणजे हे स्वच्छ छान असे धुवून निघतात. आणि नंतरच आपण हे बारीक असे कट करून घेणार आहोत. तर हे करटूले तुम्ही बघू शकता, जास्त जाड नाही किंवा खूप बारीक नाही घ्यायचे, आपल्याला मीडियम साईजचे हे करटूले घ्यायचे आहेत. तर हे आपण बारीक कापून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्येही पौष्टिक भाजी तयार होते, झटपट होते आणि खूप छान लागते चवीला. म्हणजे लहानांपासून मोठेसुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी आहे. तर हे सर्व करटूले मी बारीक अशा ह्याचे काप करून घेते. यामधलं बी तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढून टाकू शकता आणि ह्याचे कापही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता. मी इथे बारीक बारीक असे काप करत आहे. तर इथे हे सर्व करटूले मी असे काप करून घेतले आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. इथे चणा डाळ मी दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. ह्या करटुल्याची भाजी मी चणा डाळ टाकून बनवणार आहे, पण तुम्हाला जर चणा डाळ टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. सुकी भाजी पण छान लागते ह्याची. तर मी इथे चणा डाळ टाकत आहे. तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला लसूण टाकायचा. लगेचच बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे बारीक चिरलेला लसूण घेतला आहे, तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा घेऊ शकता. आता हे मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं.
कांदा थोडासा परतला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची पाव चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. काळा मसाला टाकला आहे अर्धा चम्मच, गरम मसाला पाव चम्मच टाकायचा आहे. तुमच्या घरात दुसरा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. इथे धने जिरे पूड टाकायची आहे आणि हे करटूले टाकायचेत. या मसाल्यामध्ये छान असे हे करटूले मिक्स करून घ्यायचेत आणि भिजलेली ही चणा डाळ टाकायची आहे. मी इथे पाव किलो चणा करटुल्यासाठी अर्धा वाटी चणा डाळ घेतली आहे. तर डाळीचं प्रमाण तुम्ही देखील कमी अधिक करू शकता. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. खूप असं पाणी टाकायचं नाही, कारण आपण ही भाजी सुकी बनवत आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून मस्त दोन तीन मिनटं ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. पावसाळ्यामध्ये भरपूर अशा आपल्याला रानभाज्या मिळतात, तर नक्कीच आपण खायला पाहिजे पावसाळी रानभाज्या. आता ही भाजी आपण दोन तीन मिनटं शिजवून घेतली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी शिजून तयार झाली आहे ही भाजी. मस्त वरण भात, चपाती किंवा मग भाकरीसोबतही खाऊ शकता तुम्ही ही भाजी. तर ही करटुल्याची पावसाळी रानभाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा साध्या सोप्या पण चविष्ट रेसिपीसह.